वर्षापूर्वीची घटना आहे. नेमका काय प्रकार आहे? या संपूर्ण घटना करण्यामागे आरोपीचा उद्देश काय होता? कशामुळे हे संपूर्ण प्रकार घडला?
दिनांक वीस अकरा दोन हजार वीस रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये शोहेब रशीद शेख वय वर्ष सोळा याला कोणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेलं किंवा त्याचं अपहरण केलं या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. ज्या गुन्ह्यामध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलचे in-charge P I Gorakh Gharge, A P I Malik आणि पोलीस नाईक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं याच्यामध्ये समांतर तपास केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे, ज्याचं अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होती, तो शोहेब रशीद शेख याचा खून करण्यात आलेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे. ज्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख या आरोपीस आम्ही उत्तराखंडीतून अटक केलेली आहे. अद्यापर्यंत प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे ना लहान मुलाचे अनैतिक अनैसर्गिक संबंध होते आणि ह्या जो मयत आहे या मयताने ते पाहिलं होतं, त्याच्यामुळे भीतीपोटी हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये तिथं लोकांना सांगेल या भीतीपोटी आरोपीनं त्याचा खून केला. त्या दोन हजार वीस रोजी खून करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या ज्या भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडी मृतदेह पुरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला त्या तपासामध्ये आपल्याला त्या बॉडीचे काही अवशेष किंवा हाडांचे काही भाग आता तपासामध्ये मिळून आलेले आहेत.
तर तो आरोपी आहे तो मौलवी म्हणून काम करत होता की काय करत होता? भिवंडीमध्ये त्याचं नेमकं काय करत होता?
भिवंडीमध्ये आरोपी हा मस्जिदमध्ये काम करत होता. त्या त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे.
तर आरोपी या या इथून फरार झाल्यानंतर संभ दुसऱ्या ठिकाणी देखील गेला होता, तर ति तिकडे देखील काही त्यांनी
दोन हजार तेवीसला आरोपीवर दुसरा तेवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भिवंडी शहराला ते गुन्हा दाखल आहे अनैसर्गिक कृत्याबद्दल. दोन हजार तेवीसपासून आरोपी हा इथून निघून गेला होता आणि तो स्वतःची ओळख लपवून उत्तराखंडमध्ये मस्जिदमध्ये काम करत होता.
किती दिवसाची कस्टडी आहे? पुढील काय?
सध्या एकोणीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी रिमांड आहे.